अर्धा तास झाला, अजून कसा आला नाही हा वैभव? ए कोण आहे? सोड माझे डोळे.
वळख कोण आहे मी, मग सोडणार डोळे.
हम्म, मला माहितीये तू माझा वैभवच आहेस. सोड डोळे.
I love you म्हण मग सोडतो डोळे. I love you म्हण मग सोडतो. I love you म्हण मग सोडतो.
कुत्र्या सोड मांडळ, तुला नेहला जाळाय तुला.
आईच्या गावात स्वप्नात होतो वाटतं.
अरे नरसाळ्या, माझ्या डोळ्याची बुबळ बाहेर काढले ते काय झालंय तुला?
अगं म्हातारे जरा झोपत होतो त्यामुळे असं झालं.
अरे माकडा, पाहतच पडला हातरुणात अकरा वाजेपर्यंत येत जरा गावात नाही येडा मारून.
काय म्हातारे निवांत बसलेस?
मग आता काय करू, लुंगी डान्स करू काय?
हा कर की लुंगी डान्स.
कुत्रे इकडे इकडे, तुला लाज वाटते का मला लुंगी डान्स करायला लावतोयस?
हा काय आईला आगाऊच दिसते म्हातारी. पहिल्यांदा मुली लुंगी डान्स करतो आणि परत मलाच मारते.
म्हातारे जोडीदार आहे माझा, कशाला मारतेस त्याला?
तू का विसल्या ह्याला जरा शिकव, अकरा वाजता उठतो या.
काय ए कशाला एवढ्या लवकर उठतोयस? बारा एकला उठत जा. मी पण आज संडासला आलो म्हणून साडे दहाला उठलोय, नाहीतर दोनला उठतो डायरेक्ट जेवायला.
ए बोकडा, तू बी तसलाच निघालास.
बरं वायब्या चल आवर चौकात नाही.
बरं बरं आलो आलो, पाच मिनिटात येतो बाबा.
तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा.
ए vaibya हळू दात घास नाही दात पाडशील.
बुरट्या नाहीत पडत, प्युअर स्टीलच आहे ती. हा.
ए विश्ल्या, इधर ब्रश, तुझं मॉडेल आलंय खाली बघ की.
काय बघू बघू कुठं आहे?
विश्ल्या थांब, तुझ्या तर आता.
वैब्या बुरट्या तू चुकलास आणि माझ्या नाव आले इधर अण्णा मारला आता.
अण्णा लय डेंजर आहे, आता वर आले सुट्टी देणार नाही.
काय करू आता बुरट्या, काहीतरी आयडिया कर तूच.
बाबा सांगतो इकडे ये इकडे.
विश्ल्या कुठं आहेस? विश्ल्या तुला सुट्टीच देत नाही बघ आता.
वा विश्ल्या, आता शेम म्हाताऱ्या बायक दिसतोस बघ. अण्णा आलं का नाही, अण्णाला सांगतो विश्ल्या उडी मारून गेला आणि ही आमची लांबची म्हातारी पाहुणे आहे म्हणतो.
बरं बरं एक नंबर आयडिया सांगितलीस भाऊ.
चला.
चला.
विश्ल्या कुठं आहेस? विश्ल्या ए vaibya vishlya कुठं आहे?
अण्णा ते उडी मारून गेला खाली.
बर बर, आणि म्हातारे कोण?
म्हातारी बी आमची लांबची पाहुणे.
ए म्हातारे, नाव काय आहे तुझं?
ए, सक्कूबाई.
ए सक्कूबाई, वर्तन करून मला मुक्का दे की.
अरे तुझा मुडदा बशिवला तुझा भाड्या, तुझ्या घरात कोण आया बहिणी आहे ते का नाही नालाय का?
ए म्हातारे तोंड दाखव नाहीतर लातच घालीन बघ.
अण्णा तोंड सांभाळून बोला आमच्या म्हातारीला.
ए म्हातारे तोंड दाखव पहिलं.
अरे मी देवाला नवस केलाय, मी आज कुणाला तोंड दावणार नाही.
ह्या विश्ल्याला वाटतं ह्यानं म्हातारीचं सोंग घेतलेलं मला माहित नाही. मीच ह्याच्या तोंडावरच काढतो आणि चोपतो. ए म्हातारे तू अशा ऐकणार नाहीस, मीच काढतो तुझ्या तोंडावरच.
विष्ण्या थांब, तुझ्या तर आता थांब थांब. आईच्या गावात वाचलो भावा. म्हातारे शंभर रुपये दे की मला.
कुत्र्या, काम धंदा जरा बघ, दिवसभर बोंबलं थिंडतोय.
म्हातारे पैसे द्यायचं नसलं तर राहू दे, पण दोस्तापुढे इज्जत काढू नको, जातो मी.
गोट इन कुत्र्या.
हा इंग्रजी? म्हातारे घरावरनं काय इंग्रज विमान गेले का काय?
Shut up policeman.
हा म्हणजे काय?
गबस मूर्ख माणसा असं म्हणलं मी.
अरे वैब्या, तुझ्या आजीकडे मी आता इंग्रजीचा तास लावतो. बरं आजी, एखाद्या पोरगीला इम्प्रेस करायचं असलं तर इंग्रजीतलं एखादं वाक्य सांग की.
I like you darling असं म्हण, पुरगी पटत्या.
आजी thank you thank you, लय हुशार आहेस तू.
आजे शंभर रुपये दे की.
इकडे काना सांगतो ती कर आणि मिळव पैसे. कुड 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 कुड.
हा जे एक नंबर आयडिया दिलास बघ, जातो तसंच करतो. हे चल रे. कपडे बदल थांब. मुळा हलवा फक्त वीस रुपयात. आतापर्यंत गाजराचा हलवा खाल्ला असेल, पण आज आणलाय मुळा हलवा फक्त वीस रुपयात.
चला चला चला, वीस रुपयात मुळा हलवा.
आयला मुळा हलवा वीस रुपये. हो दादा, ही घ्या वीस रुपये, मला द्या मुळा हलवा.
देतो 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 मुळा हलवा देतो. इथं उभा राहा, अजून जरा गिरायक येऊ दे, सगळ्यांनी एकदम देतो.
बरं.
हो दादा, हे जरा वीस रुपये मला पण द्या मुळा हलवा.
हा देतो देतो, उभा राहा उभा राहा.
चला चला चला.
हो दादा, हे घ्या वीस रुपये, मला पण त्यामुळे हलवा.
देतो देतो, गडबड करू नका गडबड करू नका, उभा राहा, अजून गिरायक येऊ दे.
हो दादा, मला पण एक वीस रुपयाचा मुळा हलवा.
बरोबर देतो देतो, उभा राहा.
हो दादा, द्या लवकर, मला जायचं लवकर, मुळा हलवा द्या.
बरोबर देतो देतो, यात नाही तिकडं आहे, चला या.
तिकडं आहे बे?
चला कुठं ह्यात आहे नव्ह का?
नाही नाही तिकडं आहे तिकडे या या या. वळीत उभा राहा, सगळ्यांनी मिळणार, वळीत उभा राहा. हा
अरे ह्यो तर नुसता मुळा आहे.
हा मग हलवा मुळा.
म्हणजे
मगाचपासून तीच सांगतो या, वीस रुपयात मुळा हलवा.
ए आणणाऱ्याला
आईच्या गावात अरे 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 विश्ल्या लय चोपला का तिने. पैशा पाण्याच काहीतरी जुगाड केलं पाहिजे बघ भावा. मी एक काम करतो, सरळ पुण्याला नोकरीला जातो.
बघ भावा, पुण्याला जायच्या आधी बाबांची गाठ घे, ती तुला योग्य सल्ला देतील. नोकरी करायची का बिझनेस करायचा ती.
बाबा कोण बाबा?
अरे पारा नवीन बाबा आले ती झोंडकाळ बाबा, त्यांची गाठ घे, ती तुला योग्य सल्ला देतील बघ.
झोंडगाळ बाबा? भावा आत्ताच जाऊन गाठ घेतो झोंडगाळ बाबाची.
हा.
चालतंय, thank you बाबा, येतो. झोंडगाळ बाबा की जय हो, झोंडगाळ बाबा की जय हो.
अगडबंब उगडबंब असा जवळ ये बसू नको लांब. अरे मांडीव नको खडाला बस. तुझी उंची साडेपाच किलो, उंची तुझी साडेपाच फूट, तुझं वजन पासष्ट किलो, तुझ्या हाताची लांबी दोन फूट, तुझ्या पायाची लांबी तीन फूट, तुझ्या तेची लांबी.
बस करा बाबा, कळलं कळलं, अजून कशाची लांबी सांगू नका, कळलं मला. तुम्ही अंतर मामी ऐसा, आपलं अंतर मामा आहे काय, अंतर यामी ऐसा ती.
हा बालका, आम्हाला सगळं कळतंय, मला माहित आहे तुला कमी कष्टामध्ये जास्त पैसे मिळवायचे आहे ती.
हा बरोबर बाबा. बाबा खरंच तुम्ही भविष्य सांगता काय?
होय, पण त्याच्यासाठी दक्षिणा लागती.
दक्षिणा?
बाबा ही घ्या दहा रुपये आणि सांगा माझं भविष्य.
नालायक मूर्ख,
मग काय फुकट सांगताय काय?
दहा रुपये देतो मला, भीक देतो, फेकून देते दहा रुपये.
फेकून देऊ? फेकलं.
शंभर रुपये काढ.
शंभर रुपये काढू कुठं? कागदावर काढू का तुमच्या कानाखाली शंभर रुपये काढू?
शंभर रुपये दे मला.
शंभर रुपये वी मग नोट द्या म्हण की. हे घ्या. बाबा काय बघताय?
खरी आहे का खोटी आहे बघ तू या.
बाबा आम्ही काय घरात छापत नाही नोटा.
नाही, नुसत्याच निवडणुका झाल्या म्हणलं कोणी दिली का काय?
बाबा खरे आहे नोट.
बर बघू हात.
बाबा बाम लावती वाटतं.
अरे भामट्या भाम नाही लावत. भाग्यरेषा सरळ आहे पण कर्मरेषा वाकडी आहे.
कर्मरेषा वाकडे आहे तर मग सरळ करता येणार नाही काय पाईप मध्ये टाकून बिकून?
अरे भुरट्या बालका, मी सांगतो ते कर. तू एक कबूतर पकड.
बाबा आजपर्यंत का कोंबडी पकडली नाही आणि कबूतर काय पकडतोय मी?
अरे अडाणी बोडे के, कबूतर माझी पोरगी पकड आणि तिच्यावर शादी कर, माझी तुझं भाग्य उजळे.
अरे तुझी उचलली पालखी तुझी, तुझ्यावर लगीन करून वाटोळ झालंय बघ माझं. घरातली भांडी धुवायची राहिली आणि इथं येऊन गावचं भविष्य सांगत बसलायस व्हय?
अगं बायको पाच मिनिटात येतो, मारू नको तेवढं, जातो.
लवकर घरला नाही तर उचलून आपडते बघ.
ती काय रोजच उचलून पडते त्यात नवीन काय आहे?
काय म्हणलास?
काय नाही काय नाही, जातो.
हा जाते मी.
बाबा लगीन करून तुझं पक्क वाटोळ झालंय आणि तुम्हाला लगीन करायला सल्ला देतोस वी?
बालका तुला एका सुंदर आणि नाजूक बांद्याच्या मुलीवर लगीन कर म्हणतोय. माझ्यासारखा अशा काळ्या ढोल्या म्हशीवर करू नको. तसं जर केलंस तर तुझ्या आयुष्याचा सत्यानाश होईल बघ.
बाबा माग माग.
अरे काय माग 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 काय गटोळा पडलाय मी? तुला सांगतो, माझी बायको म्हणजे एक सुजल्याला ढोला भोपळा भोपळा.
अरे तुझी फुटली तोंडी तुझी, तू मला म्हशी कसं समजतोय व्हय?